नाही, पूजा खेडकर प्रकरण अत्यंत गंभीर आणि संवेदनशील आहे. त्या पूजा खेडकरच्या आईने एका भाजप नेत्यांना चेकनी त्याच्या संस्थेला 12 लाखाची देणगी दिल्याची माहिती उघड झाली आहे. म्हणजेच आता भ्रष्टाचार कोण करताय हे आता उघड राहिलं, लपून राहिलेलं नाही, हे उघड झालेलं आहे. कारण एकीकडे काँग्रेसला बदनाम करायचं आणि दुसरीकडे मात्र भ्रष्टाचारासाठी त्याला चालना द्यायची आणि भ्रष्टाचार करायचा, हे जे आपण आता महाराष्ट्राने बघितलं आहे. हे प्रकरण इतकं संवेदनशील झालेलं आहे की ते पैसे दिले कशासाठी, कुठला फायदा उपटण्यासाठी दिलेला आहे, काहीतरी त्या कुटुंबाला फायदा होईल किंवा फायदा घेतला असेल म्हणूनच हे पैसे दिले चेकने आणि हा भ्रष्टाचार केलेला आहे. याची सर्व उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. आणि पूजा खेडकर हे प्रकरण ज्या पद्धतीनं क्रिमिनलची सर्टिफिकेट जोडल्या गेलं, मेडिकलच्या सर्टिफिकेट जोडले गेले, तर यामध्ये तथ्य आढळून आलं पाहिजेत का, तथ्य काय आहे ते चौकशी झाली पाहिजे आणि तथ्य आढळल्यास त्वरित कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.